ठीक आहे, यानंतर सन्माननीय मी बाजोरिया साहेब यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या सभेला संबोधित करावं.
मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, नगराध्यक्ष आणि सर्व अकोला जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आणि पदाधिकारी, समोर आज या हिवरखेडवासी, तेल्हारावासी, अकोटचे, मूर्तिजापूरचे आणि बार्शी टाकलीचे जे सन्माननीय पाच नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकाचे उमेदवार इथं उपस्थित झालेले आहे. अतिशय आनंदाची बाब आहे की हिवरखेड सारख्या या छोट्याशा नगरपालिकेमध्ये आज न भूतो न भविष्यती अशी सभा होणार होती, परंतु आमचे शीर्ष नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांची सकाळपासून पाच सभा होती आणि तीन वाजता जेव्हा ते उदगीरची सभा करून लातूरला आले आणि लातूरहून आपल्यासाठी अमरावतीला पोहोचले. अमरावतीला पोहोचल्यानंतर मला पायलटनी सांगितलं की धूर करा. आम्ही सर्व लोक त्या हेलिपॅडवर धूर करायला निघालो आणि धूर केला, <clears throat> परंतु पायलटनी नंतर सांगितलं की साहेब उडणं बरोबर होणार नाही. आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सांगितलं की नाही, मी तेला हिवरखेड वासियांसाठी आणि पाचही नगरपालिकेचे उमेदवारासाठी नक्कीच उडणार आहे. परंतु मित्रांनो, हे विश्वास करा की तिथं मी, नारायणराव गव्हाणकरजी, विप्लवजी आणि सर्व आपले पदाधिकारी होते. आम्ही सर्वांनी हे ठरवलं की नाही, आपल्यासाठी साहेब महत्वाचे आहे. कधी कधी एक पर्सेंट मध्ये काही कमी जास्त झाला तर आपल्या नेत्याला आपल्याला उडू द्यायच्या नाही. त्यांची जिद्द मी थांबवली तिथं की साहेब आपल्याला उडवायच्या नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. हे सर्व हिवरखेडवासी, हे सर्व अकोटवासी, हे सर्व तेल्हारावासी, मूर्तिजापूरवासी आणि बार्शी टाकलीचे सर्व लोक तुमच्या समोर आहे. सर्वांना विनंती करतो की आज आपले रवी घुंगटनी एवढी मोठी सभा सर्वांना मिळून इथं आयोजित केली. तुम्ही लोकांनी एक घुंगट परिवार, रवी घुंगट परिवारांचे सर्व सदस्याला देऊन या बार्शी टाकलीच्या विकासासाठी अतिशय चांगला पॅनल दिलेला आहे. त्याचबरोबर अकोट आणि तेल्हारा आणि मूर्तिजापूर बार्शी टाकलीमध्ये आहे. आज आपल्याला आश्वासन देतो की ज्याप्रमाणे आज ही वाटचाल चालू आहे आणि ज्याप्रमाणे रवी घुंगट यांनी ही नगरपालिकेसाठी जी आपली शर्तीची बाजू तीन वर्षापूर्वी लावलेली होती, हे नग ग्रामपंचायत असताना ह्या ग्रामपंचायतीला नगरपालिकेचा दर्जा कोणी दिला असेल <clears throat> तर आमचे रवी घुंगटनी. रवी घुंगटसाठी एवढाच म्हणणार आहे ना, थक कर बैठ अभी उड़ान बाकी है. ग्राम पंचायत खत्म हो गई तो क्या हुआ, अभी हिवरखेड की नगरपालिका बाकी है, अभी हिवरखेड की नगरपालिका बाकी है. मित्रांनो, एक रवी घुंगट आणि त्यांचे सर्व उमेदवार, ते अकोटचे असेल, तेल्हाराचे असेल, मूर्तिजापूर आणि वार्शी टाकलीचे असेल, हे एक विचारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या सर्वांना आम्ही जी महिला उमेदवार दिलेले आहे, तुम्ही समजून घ्या, जवळपास सर्व महिला सुशिक्षित आणि आपापल्या नगरपालिकेच्या विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारी ही महिला आहे. आज जरी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब काही कारणास्तव उडणार होते, आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही येऊ नका, परंतु हे समजू नका, मला साहेबांनी नक्की सांगितलं की एक दिवस वाढलेला आहे आचारसंहितेच्या, नक्कीच आम्ही एक दिवसामध्ये जर झाला तर एक तारखेला एखादा बैठक वगैरे नक्की अकोला जे पाचही नगरपालिकेमध्ये मग फिरण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु अशी धावपळीमध्ये आपण समजू शकतो की पूर्ण राज्याची जबाबदारी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबावर आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी जो सहयोग आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबाला केला तो काही छोटा मोठा नाही, की कारण की आपणच त्यांना सांगितलं की काही रिस्क घेऊ नका. आज अकोल्याहूनच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यामधून पत्रकार बंधू आलेले आहे. सर्व पत्रकार बंधूंशी मी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सांगितलं की त्यांच्याशी माफी मागावी की अशा परिस्थितीमध्ये अनेकदा ज्याप्रमाणे अहमदाबादमध्ये जे प्लेन ॲक्सिडेंट झाला, उद्या काल कमी जास्त झाला असता तर आपण आयुष्यभर मुंह दाखवण्याच्या कारणाचे नसतो. तर मित्रांनो, आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला. रवी भाऊ, तुम्ही काही खचू नका, कारण की सर्व हिवरखेड वासी आणि सर्व जे काही ज्या ज्या नगरपालिकेमधून लोक आलेले आहे ते सर्व तुमच्या पाठीशी आहे आणि पाचही नगरपालिकेमध्ये आपली विजयश्री नक्की आहे. आला विषय जो नगरपालिका हिवरखेडचे उमेदवार आणि इतर अकोट आणि तेल्हाराचे उमेदवारांनी जे सांगितलं, जे जे आपल्याकडे त्यांनी मागण्या केली ती सर्व मागणी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्याचे नगर विकास मंत्री आहे आणि आम्ही तुम्हाला आश्वासन नाही अभिवचन देतो की जरी नगरपालिका पूर्ण आली तर या नगरपालिकेचा विकास कुठेही थांबणार नाही. जे परिसर खांडोप्रस्थ झालेले आहे पूर्ण पाचही नगरपालिका में इंद्रप्रस्थ करण्याचा काम आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब करणार आहे, यामध्ये मला तीन मात्र शंका नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सहा सभा सकाळी घेतली, हेलिकॉप्टरनी ती उदगीरची असेल किंवा त्यापूर्वीची असेल, आणि रात्रीची सभा सुद्धा तीन सभा त्यांची मुंबईमध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये अमरावतीमध्ये सुद्धा नाईट लँडिंग नसल्यामुळे ते कारने नागपूरला गेले. तर मित्रांनो, आता सर्वांना एकच विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला येणाऱ्या दोन तारखेला अकोट, हिवरखेड, तेल्हारा, मूर्तिजापूर आणि वार्शी टाकली जे जे आपले धनुष्यबाणावर उमेदवार उभे आहे नगरसेवकासाठी, नगराध्यक्षासाठी, त्यांना भारी मताने धनुष्यबाणा या निशाणीवर सिक्का मारून विजयी करा. तुम्हाला आश्वासन नाही, अभिवचन देतो की साहेबांना हिवरखेडमध्ये आणण्याची जबाबदारी ही माझी आहे, ही माझी प्रेस्टीज आहे.
ही मी अगोदरही रवी भाऊनं सांगितलं होतं, परंतु ह्या संध्याकाळच्या प्रश्न आणि नाईट लँडिंग अमरावतीमध्ये नसल्यामुळे आणि इथेही नाईट लँडिंग नसल्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपल्या नेत्यांना त्रास देणं बरोबर होणार नाही म्हणून हा निर्णय घेतला. पुनश्च आपण सर्व पाच नगरपालिकेमधून जे जे उमेदवार इथं आले त्यांना आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व भाविक बांधवांना, सर्व शिवसैनिकांना मी खूप खूप अभिनंदन करतो की येणाऱ्या दोन तारखेला या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांना विजय करून आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचे हात बळकट करा आणि नगर विकासच्या माध्यमातून या पाचही नगरपालिकेमध्ये विकास थांबणार नाही याची गवाही देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.